श्री साई सहाय्य समितीच्या वतीनं गेल्या 17 वर्षांपासून इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात येतं. या पालखीमध्ये साई भक्त हा साईंच्या भक्तीमध्ये रमून जातो. पायी पायी 4 दिवस कसे निघून जातात याचे साक्षात अनुभव सांगतायत साई भक्त.
दरवर्षी इगतपुरीतून खालचीपेठ महादेवनगर इथून तर भव्य पालखी आपली सोहळा खालचीपेठेतून निघत आहे. तर 21 डिसेंबर इथून खालचीपेठेतून जाणार आहे. तरी कार्यकर्ते व सहकुटुंब सहपरिवार त्या पालखीला उपस्थिती राहावी हीच आमची इच्छा आणि सर्व कार्यकर्त्यांनी ते सहभाग राहून द्यावे ही आमची इच्छा. 1 जानेवारीला साई भंडारा आहे महादेव मंदिर खालचीपेठ इथे. तर इगतपुरीचे सर्व कार्यकर्ते व आपले साई भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी सगळ्यांनी उपस्थिती राहावा महादेव मंदिर खालचीपेठ.
ओम साईराम. मी निखिल करपे, श्री साई साई समिती इगतपुरी. इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रा सोहळा 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर. आपली पालखी 17 वर्ष झाले. या पालखीला सर्व साई भक्तांनी पालखीचा आनंद घ्यावा.
तसेच 1 जानेवारीला आपला भंडारा राहतो. त्या भंडाऱ्याला सर्वांनी सहभागी व्हावा व तसेच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. साई.
आणि हा विशेष म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी साई सहाय्य समितीच्या वतीनं खालचीपेठ महादेव मंदिर या ठिकाणी 5 वाजेपासून ते आपल्या आगमनापर्यंत साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. तरी आपण सर्व भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन साई भक्तांच्या वतीनं करण्यात आलं.